daund तालुक्यातील kangaon येथील शंकर दत्तात्रय सूर्यवंशी यांचे gharkul चोरीला गेले असल्याचा आरोप महेश शं महेश शंकर सूर्यवंशी यांनी केला आहे. शंकर दत्तात्रय सूर्यवंशी यांचे gharkul व दारिद्र्य रेषेतील नाव गेले चोरीला, याला जबाबदार कोण? निषेध निषेध अशा प्रकारचे बोर्ड सध्या कानगावमध्ये झळकत आहे. याबाबत ग्रामसेवक वाबळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की संबंधित व्यक्ती मयत असून या योजनांचा लाभ त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींनी घेतला आहे. शंकर दत्तात्रय सूर्यवंशी राहणार kangaon हे कायमस्वरूपी अ, कानगावचे रहिवासी असून दादरेषे खालचा दाखला गट विकास अधिकारी पंचायत समिती दौंड यांनी त्यांना दिला आहे. येणाऱ्या काळात अनेक शासकीय योजनांचा अपहार केलेले बागड बिल्ल्यांचा खेळ उघडकीस येणार का, असा सवाल सध्या कानगावकरांना पडला आहे.
<clears throat> माझे नाव महेश शंकर सूर्यवंशी आणि माझ्या वडिलांचे नाव अ, शंकर दत्तात्रय सूर्यवंशी. त्यांचा दारिद्र्यरेषे खाली क्रमांक एकशे सहा आहे व त्यांचे दारिद्र्यरेषेतील नाव गायब झालेले आहे. अ, त्यांचे त्यांना द- पंचवार्षिक दोन हजार अ, न- चार ते दोन हजार नऊ या दरम्यान घरकुल मिळाले होते, पण त्यांना घरकुलाचा लाभ भेटलेला नाही आहे व आमच्या <clears throat> आमच्या कुटुंब आमच्या कुटुंबियांची फसवणूक झालेली आहे. तरी याचे निवेदन मी अ, स- सो जिल्हाधिकारी अ, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि त- तहसीलदार द- दौंड आणि तहसीलदार गटविकास तहसील अ, गटविकास अधिकारी दौंड यांना दिलेले आहे. तरी मी प्रशासनाकडून अ, न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. तर मला न्याय मिळावा व संबंधितावर ज्यांनी हे केले त्या संबंधितावर कारवाई होवी व माझे नाव पुन्हा दारिद्र्यरेषेत यावं व मला न्याय मिळावा.
grampanchayat kangaon पंचायत समिती दौंड येथे श्री शंकर दत्तात्रय सूर्यवंशी यांनी माझे gharkul व दारेश यादीतील नाव गायब झाले माझी तक्रार केली आहे. grampanchayat kangaon येथील दारेश यादीत श्री शंकर दत्तात्रय सूर्यवंशी यांचे नाव आढळून येत नाही. दारेश यादीत शंकर बाबूराव सूर्यवंशी यांचे एकशे सहा क्रमांकावर नाव आहे. सदर लाभार्थी मयत झाले असून त्यांच्या वारसाला घरकुलाचा लाभ मिळालेला आहे. gharkul प्रतिशा यादी ग्रामसभा दिनांक चौदा सहा दोन हजार सहा रोजी केलेली आहे. त्यामध्ये बा शंकर बाबाराव सूर्यवंशी यांचे नाव आहे. सदर कागदपत्र पाहता शंकर बाबाराव सूर्यवंशी यांना घर सूर्यवंशी यांना gharkul मिळालेला आहे. सदर लाभार्थीचे वारस घरकुलाचा वापर करीत आहेत.